नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. मम्मी कांदा काढायला चालू केलेत मम्मीनी. झालेत का कांदे सगळे? दाखव बरं.
एवढं काय हे नाही झालं.
तरी चांगले झालेत की. का काढायला चालू केलेत? झालेत म्हणून का? त्यांचे दिवस भरले का? काल पण थोडेसे काढून मम्मीनी नेले आणि बांधून ठेवलेत.
ठेवायला जागा नाही सध्या.
आणि खाली एवढे सगळे खाली ठेवले ना तर ते सडतीन जास्त आणि जागा पण नाही ना जास्त ठेवायला, त्याच्यामुळे मम्मी ते आपण बांधून ठेवतो ना तसं ठेवते बांधून. काय बोलतात त्याला? चांगले झाले तरी. आमच्या बघा टमाटरला, सगळ्या टमाटरला एक एक टमाटर लागले, पण किडले. याला पण लागले, हे चांगले, ह्याला पण लागले. मम्मी एवढ्या बारीक बारीक झाडांना टमाटर कशी लागलेत ग? हा, सगळ्यांना एक एकच लागले,
ते चालून चालून हे ना.
सगळ्यांना लाईनीत एक एक लागले.
ए मने इकडे गावात नाचू नको. पाणी दिलं बाईन ग गवताला.
आत्ता देऊ थोड्या वेळाने. गवताला आमच्या थोडं पाणी द्यायचंय, म्हणजे अजून पटापटा वाढल. दिसाड पाणी दिलंच पाहिजे तसं आहे ना. झालं का एक हे? आपल्या घरात वापरापुरता भरपूर कांदे निघतील. तसं पण आम्हाला सारखे आमच्या आई, मामाची आई आहे ना, कांदे बटाटे सारखे देतच राहते. तिकडं भरपूर आहेत ना माझ्या मम्मीचे मामा वगैरेचे, तर आई काढायला जाते ना, मग आणते. मग थोडंसं बारक्या मामाच्या इथं थोडंसं आम्हाला सारखं देत राहते. तसं आमची आई आहे तोपर्यंत तरी आमची लय मजा आहे, कारण आमची आई आम्हाला खायला प्यायला सामान सुमान सगळं. हा मम्मी, आता माझ्या मम्मीची मी एवढी मोठी पोरगी झाले तरी <laughs> माझी मम्मी ज्या साडी वाटते ना ती साडी घेऊन देते आमची आई.
काय काय बारीक
एक काम कर ना, मोठे मोठे बांधून ठेव आणि बारीक बारीक साईडला वापरायला ठेव आपल्याला.
ते काय आपण जवळजवळ पण जास्त लावल्यामुळे पण असू शकतं असं.
त्यात मध्ये एक वापर औषध पाणी कुठं हे केलं.
मग हे बिना कशाचेच वाढलेले आहेत ना औषध पाण्याचे. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मम्मीला तिथपर्यंत काढायचं आहे पूर्ण. आणि लसूण कधी काढायचं आहे? टाईम आहे का अजून? लसणाला टाईम आहे, कांदे काढायचे आहेत तेवढे.
थांब बरं, लसणाची कांडी दुखून लसणाला टाइम. त्यांनी मला वाटतं वाटून झालं त्यांनी कारण खूप होतं.
उपट नाही का?
काय व्हायचे का टाइम?
टाईम आहे का अजून?
हे असं शिरा निघला पाहिजे.
काढायचं नाही झालं अजून.
बरे.
अजून लसणाला टाईम आहे मित्रांनो, बघू शकता. तर ठीक आहे, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.